भारतीय जनता पार्टीची आज अंकल किचन या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आली.
त्याच्यानंतर मोरे साहेब ते विषयांच्या अनुषंगाने त्यांना काही सांगायचं असेल ते आपणासमोर मांडतील.
पत्रकार परिषद रायगड जिल्ह्याचे उपाध्यक्ष सनी यादव, विठ्ठल मोरे व तालुका युवा अध्यक्ष प्रसाद पाटील व अन्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली.
आणि त्यानंतर आपण काय आपले जे प्रश्न असतील ते आपण विचारावेत. पहिला विषय की गेली अनेक महिन्यांपासून आम्ही या ठिकाणी पाहतोय की राष्ट्रवादी अजित पवार गटातील जे पदाधिकारी आहेत ते व्हॉट्सअपला स्टेटस असेल किंवा फेसबुकला असेल, म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून ते केंद्र सरकारवरती, मोदींवरती सातत्याने टीका करत असतात.
यावेळी त्यांनी आपली नाराजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या काल झालेल्या मोर्चामध्ये आमच्या नेत्यांना एकेरी नावाने आवाज दिलं जातं असं त्यांनी नाराजी व्यक्त करत आज पत्रकार परिषदेमध्ये आपली नाराजी त्यांनी व्यक्त करून दाखवली. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूज चॅनलचे प्रतिनिधी संतोष गोतारणे यांनी.
आणि हे यापूर्वीही आम्ही सुधाकर घारे यांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. त्यांना मी व्हॉट्सअपला फोटो आणि त्यांची स्टेटसचे स्क्रीन रेकॉर्डिंगसुद्धा यापूर्वी पाठवलेले आहेत. परंतु बहुधा ते कार्यकर्ते आहेत, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना त्यांनी समज दिला नसावा. त्याचीच पुनरावृत्ती पुन्हा ही काल झाली. आणि काल त्या ठिकाणी जे आंदोलन होतं, ज्याचा भारतीय जनता पार्टीशी काडी मात्र संबंध नव्हता, त्या आंदोलनामध्ये त्यांच्याच एका कार्यकर्त्याने म्हणण्यापेक्षा मोठं नेतृत्व येते त्या उरण विधानसभेतील अजित पवार गटाचं एक चांगलं नेतृत्व आहे आणि त्यांच्याकडून अशी अपेक्षा नव्हती. त्यांनी मोदींचा, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा आणि आदरणीय गृहमंत्री साहेबांचा म्हणजे अमित शाह साहेबांचा त्यांनी एकेरी उल्लेख केला. त्या ठिकाणी कुठेही त्या आंदोलनाचा आणि भारतीय जनता पार्टीचा कुठेही काडी मात्र संबंध नव्हता, हे मी तुम्हाला पुन्हा एकदा निक्षून सांगतो. परंतु असं असताना देखील एक जबाबदार पदाधिकारी, एक जबाबदार नेता तुमचा अशा प्रकारे वक्तव्य करतो. यापूर्वी आम्ही दुर्लक्ष केलं, आम्ही त्यांना सुधाकर भाऊंना आम्ही फोनसुद्धा करून मी कळवलं होतं याआधी, परंतु त्यांनी तशी तसदी घेतली नसावी कदाचित. आणि कालची जी पुनरावृत्ती झाली त्या अशा प्रकारे टीकेची, ती त्यातूनच झाली असावी बहुधा. कारण कार्यकर्त्यांना अजून कार्यकर्ते मान्य करायला तयार नाही आहेत की आम्ही महायुतीतील घटक आहोत, अजित पवार गटातील कार्यकर्ते महायुतीतील घटक आहेत हे मान्य करायला तयार नाही आहेत आणि त्याच्यामुळे हे घडतंय. आम्हाला दुसरी बाजू माहिती आहे की तुमचा प्रतिद्वंद कोणासोबत सुरू आहे, तो भाग वेगळा आहे, त्यात आम्ही जात नाही, आम्ही जास्त खोलात शिरत नाहीत. परंतु जो केंद्र सरकार मोदींचा आपण चेहरा या ठिकाणी पूर्ण जनतेला दाखवून आपण निवडणुका लढलो, सन्माननीय तटकरे साहेबसुद्धा या रायगडमधून, आणि मी निक्षून सांगेन की या रायगडमध्ये दावा हा भारतीय जनता पार्टीचा होता, परंतु मन मोठं करून तटकरे साहेबांना या ठिकाणी उमेदवारी दिली आणि प्रचंड विरोध असताना सुद्धा तेथील स्थानिक मोठ्या मोठ्या आमच्या भाजपच्या पुढाऱ्यांनी काम केलं आणि ते तटकरे साहेबसुद्धा सभांमधून सांगतात की यांनी काम केलं म्हणून आज मी विजयी झालो.
तर या वारंवार होणाऱ्या घटनांचा या ठिकाणी सर्वप्रथम आम्ही आपल्यामार्फत या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो आणि याच्या पुढे असं वक्तव्य कुणीही करणार नाही याची काळजी त्या त्या नेतृत्वाने घेणे गरजेचं आहे. खरं तर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांवर टीका करणे म्हणजे सूर्यावरती थुंकण्यासारखंच आहे. हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे की आपण कुणाच्या विषयी कसं वक्तव्य करतो. आपली मर्यादा आपण सोडावी नाही याची काळजी त्यांनी घेणे गरजेचं आहे. परंतु असं होताना दिसत नाही आहे, म्हणून आज आम्ही या ठिकाणी ही पत्रकार परिषद घेतोय आणि त्या सर्व पदाधिकाऱ्यांचा, कार्यकर्त्यांचा निषेध करतो की ज्यांनी ज्यांनी आजवर फक्त केंद्र सरकारवरती टीका करण्याचं काम महायुतीच्या सरकारमध्ये राहून केलेलं आहे, त्या सर्वांचं मी आणि अजित पवार गटाचं या ठिकाणी मी जाहीर निषेध व्यक्त करतो. दुसरा मुद्दा असा आहे की नुकताच जी राज्यसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये माजी आमदार धैर्यशीलदादा पाटील हे बिनविरोध निवडून आलेले आहेत आणि राज्यसभेचे खासदार म्हणून त्यांची वर्णी लागलेली आहे. तर त्यांचा सत्कार समारंभ आम्ही भारतीय जनता पार्टी खालापूर तालुक्याच्या वतीने या ठिकाणी आयोजित करणार आहोत. हा भव्य दिव्य असा सत्कार सोहळा होणार आहे आणि या सत्कार सोहळ्यातच आम्ही महाराष्ट्राच्या सिंचन क्षेत्रात ज्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली, क्रांती घडवली असे आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांना आम्ही सिंचन महर्षी पुरस्कार खालापूर भाजपच्या वतीने देणार आहोत. रोख रक्कम 70,000 रुपये आणि चितळे समितीच्या अहवालाची प्रत तसेच सोबत सन्मान चिन्ह असं ह्या पुरस्काराचं स्वरूप असणार आहे. हा पुरस्कार सोहळा लवकरच दोन्ही नेत्यांची वेळ घेऊन ताळमेळ बसून दोन्ही नेत्यांच्या वेळेचा आम्ही या ठिकाणी तो पुरस्कार सोहळा या ठिकाणी करणार आहोत. आमचं धैर्यशील दादांशी बोलणं झालं आहे, ते सुद्धा वेळ द्यायला तयार आहेत आणि तटकरे साहेबांशी सुद्धा आम्ही संपर्क करून त्यांचा देखील वेळ घेऊ आणि हा कार्यक्रम, सत्काराचा कार्यक्रम आणि पुरस्काराचा कार्यक्रम भव्य दिव्य असं करू असं मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगतो. आता मी हे माझे दोन विषय होते आजच्या पत्रकार परिषदेतले. हे आमच्या वतीने तसेच भारतीय जनता पार्टीचे या व्यासपीठावरील सर्व पदाधिकारी, समोर बसलेले सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते.
मैंने मेरे वक्तव्य में कहा है, भारतीय जनता पार्टी एक कैडर पार्टी है. हमारे नेताओं के खिलाफ अगर कोई गलत कहेगा तो वो निशाना भी फिर कोई भी पार्टी का हो, वो हमारा निशाना होगा.
लेकिन आपने तो निश्चित आपके जो साथीदार है सनी जी यादव है, इन्होंने कहा है कि हमारे नेताओं के ऊपर जो कल के हुए आंदोलन में खालापुर पुलिस थाने के मैदान में जो आंदोलन छेड़ा गया, उस छेड़ में उसमें अपने बड़े बड़े नेताओं का नाम जो पुकारा है जो उनके नेताओं ने, तो इसके ऊपर आपने पूरी तरह से निषेध यानी उनके ऊपर प्रहार किया है, नाराजी जताई है. क्या बताएंगे नाराजी का बात?
आप लोग
नाही, निषेध हा सर्व त्या पदाधिकाऱ्यांचा मी पुन्हा एकदा जबाबदारीने सांगतो, जे जे पदाधिकारी अजितदादा पवार गटाचे जे जे या ठिकाणी सोशल मीडियावरती नेहमी व्यक्त होत असतात, बेताल वक्तव्य करत असतात, त्या सर्वांचा मी या ठिकाणी निषेध करतो. आणि जर हे असंच चालू राहिलं तर कुठेतरी आम्हाला त्या पक्षाच्या विरोधात सुद्धा भूमिका घ्यावी लागेल. इतका मी मोठा नाही आहे, ते वरिष्ठ घेतील. आणि या भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, जो वरून आम्हाला आदेश येतो त्या आदेशाप्रमाणे काम करणं हे आमचं कर्तव्य आहे.
आपण
तर आम्ही ते येणार असतील तर आम्ही तशी तशी व्यवस्था करू. आम्ही म्हटलं भव्य दिव्य करणार आहोत, तर त्याच्यामुळे तसे जसं बोललोय त्या पद्धतीनेच आम्ही काय, तर तुमच्या विनंतीला मान देऊन मी या ठिकाणी ते नाव सांगतो तुम्हाला सर्वांना, बऱ्याच जणांना नाव परिचित आहे, सुरेश पाटील साहेब, त्यांच्या मिसेस माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत. म्हणजे सुधा भाऊंच्या सोबत त्यांनी जिल्हा परिषदेमध्ये काम केलेलं आहे. म्हणजे सुधा भाऊंच्या लेवलचंच ते नेतृत्व आहे आणि त्या नेतृत्वाने असं बोलणं आणि त्याच्यावर आपण म्हणणे की अनावधानाने बोलला, ही विश्वास ठेवण्यासारखी गोष्ट नाही आहे.
सूचना केलेली आहे की जो काय वरून आदेश येईल, आमचे महाराष्ट्राचे नेते देवेंद्रजी फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे हे जो काय निर्णय घेतील त्याच्याबरोबर हा कर्जत आणि खालापूर निश्चितपणे सोबत राहील. मग युतीमध्ये कोणाला?